एवढा मोठा मेळावा घेत आहे, ही अ, विजयाचा मेळावा आहे का शुभारंभाचा?
खरं तर आज मी आदरणीय महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीवर आपण मंडळींनीच मला विचारलं होतं की आज आपण आमदार झालात, एका शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी कराड उत्तरचं आमदार कराड उत्तरच्या जनतेनं केलं, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत आपली भूमिका काय? तर मी त्याच वेळेला सांगितलं होतं की मी सह्याद्रीच्या सर्व सभासदांचा मेळावा या ठिकाणी घेईन आणि त्यामध्ये सभासदांना विचारेन की आज जो काही चाललेला जो काही कारभार आहे हा कारभार आपल्याला पसंत आहे का, आणि जर तो पसंत नसेल तर या ठिकाणी शंभर टक्के सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची आम्ही निवडणूक लढवणार. आणि आज या ठिकाणी मी सभासदांचं मत घेण्यासाठी, मत विचारण्यासाठी आज हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी सर्व बाळासाहेब पाटील जे आज चेअरमन आहेत ह्या त्यांच्या विरोधातील सर्व शक्ती आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आज आम्ही निर्णय घेणार आहे की या ठिकाणी हा कारखाना कशा पद्धतीनं आपण पुढे लढायचा आणि ज्या पद्धतीनं जे काही मी सांगितलंय की या कारखान्याचा चेअरमनसुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाचा मुलगाच या ठिकाणी आमचे सर्व सभासद करतील, या ठिकाणी व्हाईस चेअरमनसुद्धा सर्वसामान्य सभासदांचा मुलगा असेल. आणि यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की माझ्या घरातील या इलेक्शनमध्ये कोणीही उभं नसणार आहे.
अ, दादा, काय सांगाल की कारखान्याच्या आता अ, प्रस्थापित आहेत, अ, ज्यांची सत्ता आहे त्यांच्याच विरोधात आणखीन एक गट अ, वेगळे मेळावा घेतोय, अ, सभा सदस्यांच्या हितासाठी काम करतो, हे सगळे तुम्ही एकत्र येणार आहात का?
तो एकत्र येणार का?
कारण आता पाच दिवस राहिले.
बेसिकली जर आज आपण बघितलं तर विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर सुद्धा अशाच पद्धतीचा माहोल होता. समोरच्या पार्टीला असं वाटत होतं की या ठिकाणी इलेक्शन दुरंगी होणार, तिरंगी होणार, चौरंगी होणार आणि त्याच गोष्टीत ते मशगूल होते. आज सुद्धा कारखान्याला आम्ही ज्यावेळेला पुढं जाऊ त्यावेळेला सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ताकदीनं समोर जाऊ आणि शंभर टक्के जे आत्ता जे चेअरमन आहे त्यांना शंभर टक्के माजी चेअरमन करू. ज्या पद्धतीनं आमदारांना माजी आमदार केलेलं आहे त्याच पद्धतीची स्ट्रॅटेजी या ठिकाणी असणार आहे. आणि आज या ठिकाणी मी जिथं सभा घेतली या ठिकाणी आदरणीय योगीजींची सभा झाली होती आणि इथं विजयाचं हे ग्राउंड आहे आणि ह्या ग्राउंडवरच आज आम्ही हा मेळावा घेतो, त्यामुळं शंभर टक्के विजय आमचाच असणार.
कराड बाजार समितीचंच पॅटर्न दिसणार का आणि अर्ज कधी भरणार?
कराड बाजार समितीचाच पॅटर्न दिसणार. आता तीन ते पाच तारीख आता फक्त राहिलेले, तीन दिवस अर्ज भरण्याची. येणाऱ्या तीन पाच दिवसामध्ये आम्ही ते नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही ते सगळ्यांचे अर्ज भरू.
ओके.